आज कमळेश्वर पोलीस स्टेशन येथे तणाव व्यवस्थापन कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी कमळेश्वर पोलीस ठाणेदार श्री काळबांडे साहेब व श्री मांगीलाल पवार तसेच श्री सुहास सडले यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे वक्ता प्रसिद्ध संमोहन तज्ज्ञ व मोटिवेशनल स्पीकर प्रा. विशेष पवार सर प्रामुख्याने उपस्थित होते. माणसाला तणाव का येतो, त्याची कारणे कोणती, याचे स्पष्टीकरण प्रा. विशेष पवार सर यांनी केले. मानवी मेंदू कसा काम करतो त्याचे विवेचन त्यांनी केले. समोर बोलत असताना प्रा. विशेष पवार म्हणाले की, आनंद मिळवणे हाच मानवाचा सगळ्यात मोठा गुणधर्म आहे, तो कसा मिळवला पाहिजे या विषयावर त्यांनी चांगलाच प्रकाश टाकला. समाजात वाढलेली व्यसनाधीनता, त्याला कसा आळा घालता येईल याविषयी त्यांनी प्रयोगाच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न केला. ताणतणावामुळे माणूस आपल्या जीवनातला खरा आनंद विसरून जातो, त्यामुळे तो अमूल्य जीवन खऱ्या अर्थाने जगू शकत नाही, असेही ते बोलत होते. मानवी विचार हीच माणसाच्या जीवनाची खरी कसोटी आहे. त्यामुळे विचार करत असताना आपला विचार कसा करावा, विचाराचे पडसाद मानवी मेंदूवर जसे पडतात तसे वर्तन घडत असते, असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाला पोलिसांचा प्रचंड प्रतिसाद लाभला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन प्रा. धनंजय पाखरे यांनी केले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.